Audio Jungle. Audio Jungle.
EVM हटाओ, देश बचाओ. ईव्हीएम हटाओ, देश बचाओ.
नमस्कार जन्मनिवासी. आज भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा तसेच राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा व बहुजन क्रांती मोर्चाच्या माध्यमातून आज सोलापूर जिल्ह्यामध्ये भारत मुक्ती मोर्चाच्या वतीने जे राष्ट्रव्यापी आंदोलनाची घोषणा करण्यात आलेली आहे, ती आंदोलनाची घोषणा अशी आहे की 22 फेब्रुवारीला जे नागपूर येथील RSS headquarter आहे, त्या हेडक्वार्टरवर निषेध मोर्चा होणार आहे. तर त्या निषेध मोर्चाच्या तयारी अंतर्गत जे पूर्वी दोन टप्पे झालेले आहेत, निवेदनाचा पहिला टप्पा झालेला आहे, दुसरा टप्पा धरणेचा झालेला आहे आणि आजचा जो 5 तारखेचा आहे तो तिसरा टप्पा आहे रॅली प्रदर्शनचा. तर इथून पुढचा जो टप्पा असणार आहे ते 22 फेब्रुवारीला आहे RSS हेडक्वार्टरवर. त्याचं मुख्य कारण असं आहे की बामसेफचं जे राष्ट्रीय अधिवेशन होणार होतं कटक ओरिसा येथे, तर ते राष्ट्रीय अधिवेशनची परवानगी कलेक्टरने तिथल्या दिली होती, पोलीस प्रशासनाने दिली होती. तशी दिलेली असताना देखील तिथल्या BJP सरकारने, RSS म्हणजेच BJP RSSची सरकारने ते अधिवेशन रद्द केलं आणि संविधानाच्या विरोधात जाऊन कृत्य केलं. त्याच्या विरोधात हे जे BJP सरकार आहे ती तिथली सरकार बरखास्त झाली पाहिजे व तसेच ज्या अधिवेशनासाठी जे सर्व देशभरातून व विदेशातून तिथं आलेले लोक आहेत, त्या आलेल्या लोकांना जे खर्च झालं होतं ते खर्च नुकसान भरपाई दिली पाहिजे व तसंच जे अधिवेशनासाठी जे करोडो रुपयाचा तिथं खर्च तयारीसाठी लागलं होतं ते खर्च देखील BJP सरकारने परत दिलं पाहिजे. आणि तिसरं म्हणजे आज जे राष्ट्रीय अधिवेशनची परवानगी नाकारली होती ती परवानगी परत त्यांनी तिथं राष्ट्रीय अधिवेशन करण्याची परवानगी दिली पाहिजे व असं भविष्यात कोणत्याही संघटनेचं राजकीय व RSSच्या माध्यमातून दबाव घालून कोणतंही मूलभूत अधिकाराचं जे कार्यक्रम असेल त्याला पोलीस प्रशासनाचं बळ वापरून थांबवलं नाही पाहिजे व भविष्यात हे त्यांना एक मेसेज म्हणून हे आंदोलन करत आहोत आम्ही. आणि ह्याच्या मागं पूर्ण BJP सरकारच्या मागं पूर्णपणे RSS सामील आहे. तर त्यामुळं ही काँग्रेस आणि BJP सरकार ही दुसरी तिसरी कोणाची नसून RSSची सरकार आहे. त्यामुळं आम्ही हे मोर्चा जे आहे RSSच्या विरोधात काढत आहोत, कारण की RSSच्या इशाऱ्यावरच चालणारी सरकार आहे. तर येणारा जो 22 फेब्रुवारीचा जो टप्पा आहे, RSS हेडक्वार्टरवर मोर्चा होणार आहे. लाखोच्या संख्येने सोलापूरमधील काही जिल्ह्यामधून, तालुक्यामधून, देशभरातून लोक तिथं जाणार आहेत. तर आजच्या या मोर्चाच्या वतीने व आपल्या प्रेसच्या मीडियाच्या माध्यमातून जनतेला आवाहन करतो की लाखोच्या संख्येने, हजारोच्या संख्येने या आंदोलनामध्ये सामील व्हावं.
सर, तुम्ही ह्याच्यावर त्यांनी काय सरकारने रिप्लाय काय दिले का नाही?
8 ऑक्टोबर 2013ला सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे की EVM मशीनमध्ये free, fair and transparent election होत नाही. सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे की मशीनमध्ये घोटाळा होतोय, तरी देखील काँग्रेस आणि BJP हे दोन्ही ह्याच्यामध्ये मजबूत विरोधी पक्ष कुठला नसल्यामुळं दोन्ही ह्याच्यामध्ये सामील राहून तू 10 वर्ष सत्ता कर, मी 10 वर्ष सत्ता करतो, या हिशोबाने सगळे जे बाकीचे विरोधी पक्ष असतील, जनता असेल, त्यांना येड्यात काढायचं काम चालू आहे. त्याच्यामुळे सत्ताधारी आणि विरोधक एकच आहेत, त्यामुळे EVM machine जिवंत आहे. कारण की सुप्रीम कोर्टाचा आदेश असताना देखील जर रद्द करत नसतील तर विरोधी पक्षांनी आवाज उचलली पाहिजे, ते उचलत का नाही, तर ते देखील त्यामध्ये सामील आहे.
शामिल.
त्यामुळे EVM machine बंद होत नाही.
मग आता बंद करायचं आहे का असंच?
हा, EVM machine बंद झाली पाहिजे आणि त्यासाठीच हे जे RSS हेडक्वार्टरवर मोर्चा होणार आहे त्यामधला हा प्रमुख मुद्दा देखील आहे EVM.
असंच किती दिवस तुम्ही मोर्चा करत बसणार? जे बंद कधी होणार आहे?
आमचे एक चरणबद्ध आंदोलनाची तयारी आहे. आतापर्यंत आम्ही हे 2004 पासून EVM मध्ये घोटाळा होत आहे लोकांना सांगत होतो, पण त्यावेळेस लोकांना कळत नव्हतं. त्यावेळेस आम्ही नगरसेवकांना, आमदारांना, विविध सामाजिक संघटनेचे असतील, अपक्ष विरोधक उमेदवार असतील, त्यांना सर्वांना सांगितलं होतं की EVM मशीनमध्ये घोटाळा होतो. त्यांना कुठंतरी हे काय तर बोलते तुका असं वाटायचं. पण ज्या वेळेस महापालिकेच्या इलेक्शनमध्ये, आमदारकी खासदारकीच्या इलेक्शनमध्ये त्यांचं दणदणीत ते काय म्हणते पराभव झालं, त्यानंतर त्यांना कळायला लागलं की महापालिकेच्या इलेक्शन नंतर कळायला लागलं की EVM मशीनमध्ये घोटाळा होतोय. कारण की स्वतःला जळल्याशिवाय, पोळल्याशिवाय, चटका लागल्याशिवाय माणूस ओरडत नाही की मला चटका लागले म्हणून. आता प्रत्यक्ष अनुभव आलेला आहे.
माझं काय मत आहे, असं जे तुमच्यासारख्या गोर ते दिग्गज लोक आहे, BJP आणि काँग्रेसचे लोक, त्यांनी लढू शकते, पडू शकते, उठू शकते. तर आमच्यासारख्या एक गोरगरिबाचं उमेदवाराचं जर मत असेल, मी महानगरपालिकेत बसावं, पण त्यांचा विचार पूर्ण होत नाही. मग हे असं किती दिवस चालणार आहे?
त्यासाठी अशा जे सामाजिक संघटना असतील, इतर संघटना असतील, त्यांना आमची विनंती आहे की जे बामसेफ भारत मुक्ती मोर्चा लढाई लढत आहे त्या लढाईमध्ये आपण सामील व्हावं. सामील झाल्यानंतरनी, शक्ती वाढल्यानंतरनीच याचा बंदोबस्त होऊ शकतं. त्यामुळे त्यांनी आमच्यासोबत सामील झाले तर लवकरात लवकर याचा बंदोबस्त करू आम्ही.
भारत के हैं मूल निवासी.
गांव गांव में शोर है,
चुनाव आयोग चोर है.
अरे गांव गांव में शोर है,
चुनाव आयोग चोर है.
EVM machine बंद झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
EVM machine बंद झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच.
हमारा राज तुम्हारा,
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
वोट हमारा, राज तुम्हारा.